राज्याच्या पर्यावरण मंत्री pankaja munde यांनी karjmafi संदर्भात मोठं विधान केलेले आहे. त्या karjmafi संदर्भात नेमकं काय म्हणाल्यात हे अपडेट आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे, राज्य सरकारनं निवडणुकीच्या आधी आपल्या शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. आज विरोधक त्यांच्यावर टीका करता आहेत. मुख्यमंत्री महोदय असतील किंवा भाजप शासित जे काय मंत्री आहेत किंवा भाजपचे जे काय मंत्री आहेत किंवा भाजपचे नेते आहेत ते karjmafi करण्याच्या शब्दावर ठाम आहेत. परंतु भाजपचा मित्रपक्ष असलेले अजित पवार आणि त्यांचे राष्ट्रवादी काँग्रेसचे हसन मुश्रीफ हे दोघं जे आहेत हे सरळ सरळ खिल्ली उडवत आहेत, विरोध करता आहेत शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांच्या karjmafiला विरोध करतायत. थेट म्हणतायत की आम्ही karjmafiबद्दल कधी बोललोय का, त्याच्यामुळे karjmafi होणार नाही. आणि हसन मुश्रीफ म्हणतायत की दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीच्या आधी आम्हाला शेतकऱ्याचं मतदान हवंय आणि तेव्हा आम्ही karjmafi करू. मुळामध्ये यांच्या हाती काहीच नाहीये. आपल्या अपेक्षा आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं. आणि आता पंकजाताई काय बोलल्यात, तर पंकजाताईंचं म्हणणं होतं, ते एका कार्यक्रमामध्ये होत्या की शेतकऱ्यांच्या जीवावर आपण दुनियेमध्ये, आपण जगामध्ये नंबर वन नंबर दोन अशा पद्धतीने आलेलो आहोत. शेतकऱ्यांच्या मेहनतीमुळे हे झालेलं आहे. आणि असं असताना आपण मिल्क प्रोडक्शन, दूध उत्पादनामध्ये सुद्धा आपण आघाडीवर आहोत. महाराष्ट्र दूध उत्पादनामध्ये सुद्धा आघाडीवर आहे. आणि असं असताना आपल्या शेतकऱ्यांना karjmafi मागण्याची वेळ येते, हे कुठेतरी दुर्दैवी आहे किंवा हे त्यांना कुठेतरी खटकलेलं आहे. थोडक्यात त्या असं म्हणाल्या की शेतकऱ्यांना सरकार समोर karjmafiसाठी हात पसरावे लागतात, तर आपण कसं जगतो आहोत, असं त्यांचं म्हणणं आलं. म्हणजे एकंदर त्यांच्या म्हणण्याचा उद्देश जर काढायचं झालं तर शेतकरी इतकी मेहनत घेतो आहे, शेतकरी देशाला नामांकनही मिळवून देतो आहे, जागतिक उत्पादनामध्ये सुद्धा आपण आघाडीवर आहोत, मग असं असताना आपल्या शेतकऱ्यांना karjmafi मागण्याची वेळ का आली, हे त्या ठिकाणी त्यांनी प्रश्न केलेला आहे. या ठिकाणी मला ओळी आठवतात राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या. ते असं म्हणतात, कच्चा माल मातीच्या भावे पक्का होतसी चौपटीने घ्यावे, ऐशाने कसे सुखी होतील ग्रामजन पिकवून ते उपवाशी. म्हणजे जो पिकवतो आहे, जो कच्चा माल निर्माण करतो आहे, तो त्या पक्क्या मालामध्ये त्याला निर्माण करू शकत नाही. त्याच्यामुळे दलाल मजा मारता आहेत, त्याच्यामुळे जो खरा पिकवणारा आहे गावातला तो उपाशी आहे. पंकजाताई, तुम्ही नितीन गडकरी सारखे स्टेटमेंट करायला लागलेले आहात. ते नितीन गडकरी साहेब सत्तेमध्येच आहेत आणि सत्तेलाच शिकवतात किंवा सत्तेच्याच विरोधात बोलतात. तसं तुम्ही सत्तेमध्ये आहात आणि तुम्हीच कुठली गोष्ट करायची म्हणतायत. मला असं वाटतं आपल्याकडे पर्यावरण खातं आहे, आपण एक ज्येष्ठ नेते आहात, तर आपण याच्यावर धोरणात्मक निर्णय घेतले पाहिजेत. शेतकऱ्यांचा शेतमाल विकताना त्याला भाव मिळू नये म्हणून सरकार जे काय प्रयत्न करतंय ते प्रयत्न जर का सरकारकडनं थांबवण्यात आले तर त्या ठिकाणी शेतकऱ्याला चांगला दर मिळेल आणि शेतकऱ्याची अशी पत निर्माण केली गेली पाहिजे की तो कर्ज मागणारा नव्हे तर कर्ज देणारा व्हावा आणि त्यानं मुळात बँकेकडे जाऊन कर्जच घेऊ नये, अशी पत त्या ठिकाणी जर निर्माण करता आली तर ते महत्वाचं ठरेल. सध्या त्याला karjmafi तुम्हाला देणं गरजेचे आहे, कारण की तुमच्याच धोरणामुळे तो त्या ठिकाणी पिळवटलेला आहे. त्यामुळं भाजपचे मुख्यमंत्री आहेत, भाजपचे मंत्री असतील, भाजपचे आमदार असतील, हे त्या ठिकाणी सकारात्मक आहेत. ही महत्वाची बाब आहे. इतर पक्ष काय म्हणतात त्याला फारसं महत्व देण्याची गरज नाहीये.
त्यामुळं अद्याप तरी कर्जमाफीवर त्या ठिकाणी भाजप पक्ष हा ठाम आहे. मला असं वाटतं की या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कदाचित कर्जमाफीची त्या ठिकाणी घोषणा होऊ शकते आणि शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बाब ठरेल. शेतीमाती संस्कृतीसाठी कर्जमाफीच्या प्रत्येक अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.